थांब, मी तुला इथं उभं करतो. इथं फक्त फोटो काढतो, फक्त फोटो काढतो.
तर आम्ही वाघेश्वर मंदिरात आलेलो आहे, मी रूपालीताई. तर बघा दर्शन आमचं झालं छान. शेजारी तळं आहे, बोटिंग पण करतायत मुलं. आम्ही काही केलं नाही रूपालीताईंनी, मी आम्हाला दोघींना पण खूप भीती वाटते त्याची. रूपालीताई म्हणत होत्या आपण बोटिंग करूयात, पण मीच नको म्हणलं त्यांना. शेजारी भजन कीर्तन चालू आहे मंदिरातच. रूपालीताई हाय करा. रूपालीताई मी आले मंदिरात. तर हे बाहेरचा परिसर आहे, छान आहे मंदिरचा बाहेरचा परिसर. आणि हे मंदिर वाघोलीमध्ये आहे. महादेवाचं खूप असं प्रसिद्ध आहे देवस्थान हे. आणि खूपच छान दर्शन वगैरे झालं मंदिरात आमचं. तर चला आपण समोरून शूट करूया थोडा वेळ. तर इथून चांगलं शूट होतंय मंदिर, पूर्ण मंदिर.
अरे खा नाही
आज थोडी गर्दी कमी, पाठीमागल्या सोमवारी ना मी फौजी साहेबाला तो गर्दी खूप होती.
ह्याला सूट झालं.
आमचं दर्शन झालं, आम्ही बाहेर निघालो. प्रसाद वाटप चालू आहे, आम्ही प्रसादाला केळी घेतो. शिवाय इथं पलीकडे स्मशानभूमी आहे. तिथं लोहगावमध्ये पण स्मशानभूमी आहे, शेजारी मंदिर आहे ना महादेवाचं.
हा आहे ना खेतेश्वर बाबांचं.
हां आहे, हां आहे. तर बघू शकता इथं पण मंदिर आहे छोटंसं, गर्दी खूप आहे.
गेली होती पूजा शाळेत.
नाही नाही इथं नाही केलं
अजिबात नव्हतं इथे केली माहिती.
इथं पण खूप गर्दी होती. हां बाबा अंगाराला 10 रुपये गेले.
हा
बाबाने आम्हाला आशीर्वाद दिला की कुठल्या मंदिरात आपण गेलो तिकडं भीमाशंकरला जावा दर्शनाला, बाबा म्हणतात.
भीमाशंकर.
तर चला आमचं दर्शन खूपच छान झालं रूपालीताई सर माझं.
दिसते ना?
हो हो.
तर आमचं खूप छान झालं दर्शन. आम्ही निघाले घरी आता, है ना?
हम्म. जरा.
Bye bye bye. Cut केलं?
नाही अजून.
तर चला, बाहेर निघाले आता. मंदिरात दर्शन खूप छान झाले आणि खूपच ऊन पडले, त्याच्यामुळं इथून दिसतंय बघा बाहेरचा एरिया. चप्पल कुठे काढली ताई आपण? चप्पल आपण इथेच कुठे काढलेली आहे का? चला, फायनली आता मी निघालो घरी. मार्केट छोटंसं लागलेलं आहे. बाहेरचा परिसर आहे इकडं. कितने काय? 250 कितना?
दो.
तर याच्यातला छोटे छोटे खेळणी वगैरे दुकानं लागले. मंदिरात दर्शन करून झालं, आता बाहेर पडलोय. बघू शकता, गौर गणपतीसाठी किती छान डेकोरेशनचं सामान आहे.
Light pink colour.
Light pink colour का? तर चला, घरी जायचं आता. Bye bye.